बघा, वर्गमुळावरील क्रिया या घटकावर आधारित हा प्रश्न. इथं वर्गमुळामध्ये एक कंस आहे, दोन गुणिला पुन्हा त्या वर्गमुळातील वर्गमुळात तीन गुणिला बारा अधिक वर्गमुळातच दोन गुणिला सव्वीस अधिक स्पेशल वर्गमुळामध्ये एक्क्याऐंशी ही पदावली सोडवा. सोडवत असतानाचे काही नियम असे लेकरांनो लक्ष द्या. प्रथमतः या वर्गमुळातील म्हणजे वर्गमुळातील वर्गमुळातल्या ह्या काही क्रिया, सांख्यिक क्रिया हे मांडणं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं हा कंस दोन गुणिला या वर्गमुळातील हा गुणाकार करून घ्या, बारा त्रिक छत्तीस येतो सर, अधिक हा गुणाकार करून घ्या बावन्न आणि इथं अधिक या वर्गमुळाच्या बाजूला जे वर्गमूळ दिसते स्पेशल वर्गमुळामध्ये एक्क्याऐंशी, याचा अर्थ असा होतो की एक्क्याऐंशीचं वर्गमूळ काय, त्याचं उत्तर नऊ. तिथं मांडून टाका लागलेच. आता कंसामध्ये वर्गमुळातील वर्ग कंसामध्ये दोन गुणिला छत्तीसचं वर्गमूळ तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, छत्तीसचं वर्गमूळ सहा, आता अधिक बावन्न या वर्गमुळाच्या बाहेर हे हे नऊ, लक्षात घ्या. आता पुढं पदावली सोडत असतानाचा नियम असा की कंच भागू बेव, कंस सोडवा, चाचीचेची पद सोडवा, क्रमशः भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी अशा पायरीनं पदावली आपण सोडवत असतो. हा कंस इथं काढून टाकला तरी चालते. आता हा गुणाकार आम्हाला करायचा, साहीन दोन्ही बारा अधिक बावन्न, इकडं वर्गमुळाच्या बाहेर नऊ आहेत. आता या वर्गमुळातील ही प्रोसेस म्हणजे बेरीज किती हो, तर चौसष्ट त्याचं उत्तर. समोर वर्गमुळाच्या बाहेर अधिक नऊ आहेत. इथं चौसष्टचं वर्गमूळ किती हा प्रश्न, त्याचं उत्तर आठ आणि समोर आहेत अधिक नऊ, म्हणजे या प्रस्तुत पदावलीचं उत्तर काय तर सतरा हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.